आपण राहतो ती जागा, भूमी किंवा वास्तू ही कोणत्या ना कोणत्या तत्वाच्या किंवा देवाच्या आधिपत्याखाली ही असतेच. तुम्ही शहरात राहत असाल किंवा गावात, तिथला राखणदार हा असतोच. मग तो वेगवेगळ्या रूपात आणि वेगवेगळ्या नावांनी ओळखला जात असला तरी त्याचे काम मात्र एकच, गावाचं रक्षण करणं. मग त्या गावाला त्रास देणारी कोणतीही नकारात्मक शक्ती असो किंवा इथली नैसर्गिक संसाधनं नष्ट करणारी मानवी शक्ती असो किंवा मग कोणत्याही प्रकारचा त्रास देणारे हिंस्र प्राणी असो, या सर्वांना अद्दल घडवण्याचे काम हा प्रामुख्याने राखणदार देवच करत असतो. या राखणदारांचं कोणतंही भव्य दिव्य असं मंदिर जरी नसलं तरी त्याची दहशत आणि श्रद्धा ही सगळ्यांच्याच मनात खोलवर रुजलेली असते. अशाच काही राखणदारांबद्दल खूप महत्त्वाच्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, वेतोबा. वेतोबाला हिंदू धर्मातील देवतांमधील एक शिवगण आणि भूत प्रेत पिशाचांचा अधिपती मानले जाते. कोकणातील अनेक गावांमध्ये एक ग्रामदेवता म्हणून वेताळ देवाची पूजा अर्चा केली जाते. तुम्ही जेव्हा या मंदिरामध्ये जाल तेव्हा तुम्हाला इथे देवाचे चप्पल जीर्ण झालेले दिसतात. जेव्हा संपूर्ण गाव रात्री शांत झोपेत असतो तेव्हा वेतोबा गावाच्या सीमेवर रस्त्यावरून रात्रीची राखण करत असतो असे म्हटले जाते. रात्री गस्त घालणारा देव अशी या देवाची ओळख आहे. संकटाच्या वेळी भक्ताच्या हाकेनुसार धावून येणारा देव तसेच नवसाला पावणारा देव अशी या वेतोबाची ख्याती आहे. नवस बोललेली इच्छा जेव्हा पूर्ण होते तेव्हा चमड्याच्या चपलांचा जोड देवाला अर्पण करण्याची प्रथा आहे. वेतोबा दिसायला भयानक व रौद्ररूपी दिसत असला तरीही कोकणामध्ये गावाचा पालन करता, रक्षण करता आणि संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्यांपासून सर्व जनतेचे हे श्रद्धास्थान आहे. नंबर 2, भैरवनाथ. नावाप्रमाणेच भयापासून आपले संरक्षण करणारे किंवा भयावर विजय मिळवणारे दैवत म्हणजे काळभैरव. क्षेत्रपाल म्हणून कार्यरत असणारे हे दैवत महादेवांचे एक सर्वात उग्र व भीषण असे स्वरूप मानले जाते. काळभैरव, भैरीनाथ, भैरवनाथ, भैरोबा, काळभैरी अशा अनेक नावांनी हे दैवत ओळखले जाते. अनेक गावांमध्ये गावाचे ग्रामदैवत म्हणून भैरोबाला पूजले जाते. कोणतीही नकारात्मक शक्ती, भूत पिशाच यांना ताब्यात ठेवण्याचे काम हे काळभैरवाचे असते असे म्हटले जाते. रक्षक असल्यामुळे भैरवाच्या हातामध्ये तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी अशी आयुधे आपल्याला पाहायला मिळतात. इतर राखणदारांप्रमाणेच काळभैरीचे हे रूप अकराळ विक्राळ व तितकेच भयानक वाटत असले तरीही अनेक गावांमध्ये आराध्य दैवत म्हणून अत्यंत भक्तिभावाने पूजले जाणारे महादेवांचे हे एक मुख्य रूप आहे.
नंबर 3, वाघोबा. ज्याप्रमाणे आपण वेतोबा आणि भैरवबा हे प्रामुख्याने भूत पिशाच्चांपासून आपले रक्षण करतात हे पाहिले, त्याचप्रमाणे वाघोबा हा शेतीसाठी उपद्रवी असणाऱ्या प्राण्यांपासून आपले रक्षण करतो. म्हणून फार पूर्वीपासून परंपरेनुसार वाघदेवतेची सुद्धा पूजा केली जाते. अनेक गावांमध्ये सुद्धा वाघोबाची मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. या वाघोबाला ग्रामदेवतेचे स्थान दिले आहे. अन्न साखळीमध्ये वाघाला अतिशय महत्त्वाचा घटक मानले जाते. भाताच्या शेतीला तसेच फळांच्या शेतीमध्ये माकडांचा आणि गव्याचा त्रास हा होतच असतो. पण जंगलातील वाघ हा अशा शेतीला नुकसान पोहोचवणाऱ्या प्राण्यांची संख्या कमी करतो. म्हणूनच जंगलात वाघ असणं हे समृद्ध जंगलाचे लक्षण मानले जाते. म्हणूनच कोकणातील अनेक गावांमध्ये राखणदार म्हणून वाघोबाला पूजले जाते. नंबर 4, गवळदेव. गावाबाहेरील माळ रानावरती जेव्हा गावातील गुरेढोरे चरण्यासाठी मोकळी सोडून दिली जातात, तेव्हा कोणत्याही जंगली श्वापदांपासून त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी इथे रानमाळावरच एका झाडाखाली राखणदार म्हणून गवळदेवाची पूजा केली जाते. गवळदेवाची मोठी मंदिरे सहसा आढळत नाहीत. त्यांची जागा ही निसर्गरम्य आणि शांत ठिकाणी असते. अनेक ठिकाणी एका चौथऱ्यावर किंवा झाडाखाली त्याची स्थापना केलेली असते. गवळदेव म्हणजे गुराढोरांचे रक्षण करणारे दैवत आहे. गवळदेवाच्या रूपामध्ये साक्षात श्रीकृष्णच आपल्या गुराढोरांवर लक्ष ठेवत आहे, त्यांचे रक्षण करत आहे अशी इथल्या लोकांची श्रद्धा आहे. म्हणूनच फार पूर्वीपासून गवळदेवाला पूजले जाते. तर तुम्हाला या राखणदार देवांबद्दल माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राखणदारांबद्दल जर तुम्हाला माहिती असेल तर ते सुद्धा कळवायला विसरू नका. Thanks for watching.